राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त बोलताना खासदार निलेश लंके यांनी शरद पवारांच्या राजकीय चातुर्याचे आणि कार्यकर्त्यांसाठी असलेल्या तळमळीचे अनेक किस्से सांगत भाषण गाजवलं लंकेंनी दमदार फटकेबाजी करत सभागृह दनानून सोडलं स्वतः शरद पवारही खळखळून खल, हसले नेमकं का घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकून क्लिक करा अरे आपल्या आपण ज्या वेळेस आपचे हिंडत होतो आता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता देश आहे कळत का तुला बघून घेतो बघून नाही तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर आम्हाला वा विचार करावा लागेल हे <laughs> इस्मय बाहुद्धाम हे इस्मय बाहुद्दाम हे नाही तर तुम्हाला दम म्हणजे काय अय बघतो का रे आराम हे ज्याची त्याची स्टाईल असते मी जर म्हणलो तर बघून घेतो तेव्हा इसमे धम नाही त्यामुळे हा मला तर काय चका <laughs> असतो साहेब हसले का आणि साहेब गप का त्याच्यामुळं आपण सगळ्या ज्यास भेवून असतो साहेब हसलेलं गणित तुम्हाला जर कळालं नायला तुमच्या टांग खालून जाईल <laughs> अरे सत्ता येते किंवा सत्ता जाती अरे काय पाहिजे पवार साहेबांच्या साथ, सहवासात राहण्यासाठी कित्येक लोकांचा जीव तळमळतो आणि आपण त्यांच्या आजूबाजूला फिरतो हे किती मोठं भाग्य आहे आपलं सगळ्यात महत्वाचे अरे माझ्यासारखा माणूस कधी आमदार होईल स्वप्नात बघितलं नाही ते आदरणीय पवार साहेबांमुळे आमदार झालो मी तर आमदार झालो मी तर मला चिमटा घेऊन बघितला होता मी खरंच आमदार झालो का काय खासदार झालो आमच्या तात्यांना विचारा तात्या म्हणलंय खरंय का काय तात्या म्हणले नाही खरंय तू खासदार झालाय अरे ही ताकद फक्त आदृश्य ही ताकद आदरणीय साहेबांची ताकद आहे अरे राजकारणामध्ये बरेच लोक आता कस अरे आता कसं काय होत नसतं कधी दिवस बदल भरस नाही आशावादी राहायचं शिका अरे जो घरात घुसतो तो कसला कार्यकर्ता तो कसला मावळा अरे आयुष्याच्या पंचावन्न वर्षाच्या राजकारणामध्ये पंचवीस वर्ष विरोधी बाकाव बसून यशस्वीरित्या कारकीर्द पार पाडणारा आपला नेता आहे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कराडला त्या ठिकाणी भेट देण्याचं काम केलं आदरणीय पवार साहेबांनी घरात बसले नाही अरे इतका म्हणजे आपण एखादा वीस वर्षाचा पंचवीस वर्षाला तरुणाला लाजवणारा आपला नेता आदरणीय ने पवार साहेब भाई एवढे विजन एवढे धावपळ करणारा माणूस पाचशे पाचशे हजार हजार किलोमीटर नॉनस्टॉप फिरणारा माणूस अरे त्या माणसाकडे पहा त्या माणसाकडे पाहून आपण मग ठरवलं पाहिजे आपण काय करायला पाहिजे नाही तर ता आपण तालुक्यात निघलो का आता लय अवघड झालं अधिकारी ऐकत नाही साहेब ऐकत नाही ऐकत वायावर करा ना काय ताई बरोबर आहे साहेब मी तर सांगतो आम्हाला आता पण जोडता येतात आम भायावर करता येतात आता बायाच वर करावं लागतात कधी कधी सत्ता नसल्यामुळे रोज वाद वाहत्यात पण समाजासाठी जनतेसाठी स्वतःसाठी नाही अरे स्वतःसाठी जग तो स्वतःसाठी भायावर करतो तो खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा कार्य करताच नाही जो समाजासाठी लढतो समाजासाठी वेळ आल्यानंतर भायावर करायची तयारी ठेवतो तो खऱ्या अर्थाने आदरणीय साहेबांचा मावळा आहे या सुद्धा भूमिका आपल्याला पार पडाव्या लागतात अनेक वेगळे वेगवेगळे काल परवा गड जिल्हा परिषदेचे मेडिकल भरती झाली आरोग्य विभागाची चार महिने झालं दादा तो शिव ऑर्डरच द्याय ना मी काल जाऊन बसलो त्याला सांगितलं मी उठत नसतो हा नाही दिलं तर मग आज सांगावं लागतं साहेबांना पटत नाही माझं काही गोष्टी पण आतल्या हाताने करतो आम्ही काय करता पर्याय नाही ना अरे लढा तुम्ही जनता तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय हो, हात नाही सगळ्यात महत्वाचं लढायची तयारी ठेवा संघर्ष योद्ध्याच्या तालमीतले आपण कार्य करते आपण याच्या लुचपूच्या तालमीतले कार्यकर्ते आहे का अरे ही तालीम म्हणजे अखंडित अभेद्य तालीम आहे या सुरुंगाला कोणी छेदू शकत नाही या सहवासात आपण सर्वजण राहणार या ठिकाणी मावळे त्यामुळे खऱ्या अर्थाने वर्धापन दिनाच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा जाताना सांगतो अरे धीर धारा काही लता गाय झाली अरे आहे ना नेता अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे नेत्याला राजकारणातलं सगळं फायदे तोटे गणित जुळायचं आपण चालू आहे तेवढं बघा ना नेत्याला म्हणून अरे आपण लय आणत येत आपण ज्या वेळेस आपचे डी हिंडत होतो आता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता दारा विचार करणार आहे स्वतःसाठी जगला नाही आदरणीय पवार साहेब स्वतःसाठी जगले नाही हे तुमच्या आमच्या सारख्या सर्वांसाठी जगलेले अरे पवार साहेबांनी कित्येक लोकांना सत्य बसवलं कित्येक लोकांना खुर्ची बसवलं अरे ही जाणीव पाहिजे परमेश्वर कुठेतरी पाहतोय परमेश्वर अरे परमेश्वराला माहिती आहे ना अरे या माणसाने काय केलं स्वतःसाठी अरे जे केलं ते समाजासाठी केलं कधी कार्यकर्त्याला रात्री अपरात्री अडचण आल्यानंतर पवार साहेब त्या ठिकाणी फोन करतात एखादा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तरी साहेब कलेक्टरला सांगतात माझा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तुम्हाला जा गेलं पाहिजे एखादा कार्यकर्ता रस्ता रोको करीत असताना गुन्हा दाखल झाला पवार साहेबांना बातमी कळाली पवार साहेब कुठं जरी असले आप तर आपल्या आधी त्या कलेक्टरला फोन जातो एसपी ला फोन जातो, जातो माझा कार्यकर्ता हा चुकीचं कार्य कर, करायचं नाही आणि समजून घ्यायचं आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही हा <laughs> मग आम्हाला विचार करावा लागेल साहेब असे म्हणत आहे कळत का तुला बघून घेतो बघून नाही तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर आम्हाला विचार करावा लागेल इस्मे बाहुद्ध मे इस्मय बाहुद्म ये नाही तर तुम्हाला दम म्हणजे काय अ बघतो हय खरे आराम हे ज्याची त्याची स्टाईल असते मी जर म्हणलो तो बघून घेतो तेव्हा नाही इसमें दम नाही मला म्हणाल तुला समजत का नाही तर बघा तुला उलटा पालटाच करून टाकितो हे आपली स्टाईल आवड साहेबांची सुद्धा बघून घेतो लगे हा पण या सगळ्या दमात मोठा दम कोणचा माझ्या समोर एकदा साहेबांनी एका अशाच एका मोठ्या अस्थिला सांगितलं होतं निलेश लंके हा माझा कार्यकर्ता आहे लोकवर्गनी तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवितोय त्याला जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर पाहू आपण अरे मैनाभर झोपला ना सर कार्यकर्ता बरोबर ना आमचा बर जिल्हाध्यक्ष मैनाभर झोपला ना सर ये त्याच्यामुळे हा मला तर काय म्हणतो असतो साहेब हसले का आणि साहेब गपका त्याच्यामुळं आपण सगळ्यात आज भेऊन हो असतो साहेब हसलेलं गणे तुम्हाला जर कळालं ना त्याला तुमच्या टांग खालून जाईल आणि साहेब गपका हे जरी तुम्हाला कळालं ना त्याला आपण तर तुमच्या समोर लोटांगेनेच घेईल अरे हे समाजलं नाही म्हणून पंचावन्न वर्ष राजकारणात देशाच्या राजकारणात टिकून राहायला आहे आदरणीय पवार साहेब हे एस, सोपन आहे हे सगळं तुम्हाला गणित शिकवले असते हे समजून घ्यावं लागत साहेबांसमोर प्राचार्य म्हणून जायचं नाही साहेबांसमोर साहेब आज्ञाधारक विद्यार्थी आहे साहेबांची नजर एखाद्यावर पडली ना त्याचं सोन होता परीक्षा आपल्यातला परेस त्याचं उदाहरण हे त्याचं उदाहरण हे ग्रामपंचायत सदस्याचे स्वप्न न पाहिलेला माणूस एवढ्या मोठ्या दिल्ली सारख्या ठिकाणी गेला त्याचं सर्व अरे माझ्यासारख्या सोडून द्या अनेकांना तुम्ही आज हे सगळे व्हाईट कॉलर कपडे घालून बसले ना राग नका म्हणून देऊ माहिती म्हणता नाही आम्ही काय आता वेगळे कपडे घालू का त्याच्या माग काहीतरी आहे ना राज्याचा सहकार कुणी उभा केला अरे सहकारामध्ये असताना विरोधी बाकाव असणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कारखाना अडचणीत नाही आला पाहिजे त्याला मदत करा म्हणणारा नेता म्हणजे आदरणीय ने पवार साहेब एखादी सहकारी बँक विरोधातली आहे पण अडचणीत नाही आली पाहिजे असा विजय असणारा नेता महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारा नेता म्हणजे आदरणीय ने पवार साहेब नाही तर हल्ली बघी बघितलं आपण मोह मे राम आरोग ब सुरी अरे लय वाईट काळ चालत नसतो रावना इतका शेहनशा रावना इतका सर्वश्रेष्ठ त्याचा सुद्धा काळ संपला आपल्या खेड्यापाड्यात आपण वागत तुला हिटलर लागून गेला का हिटलरला सुद्धा सगळ्यात कमी काळ मिळालेला आहे ध्याना दरा आशावादी राहायचं शिका आशावादी राहायचं शिका आपण आपल्या गावातला आना गावात ज्याची लेप चालती चलती होती लेप पाटील की मोठी होती ना ती आज आपल्या मग कार्यकर्ता म्हणून निंडत हे दिवस बदलत राहते यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तसंच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तसंच ते मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद